भाईना भेनेना नम्र विनंतीचा की संपूर्ण महाराष्ट्र माई जवळपास पस्तीस ते चाळीस ठिकाणी मोर्चा हेगोचा शेर.
अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बिरसा मुंडा की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की.
सकल बंजारा समाज हा आदिवासीच्या मागणीसाठी रस्त्यावर येतो, आक्रमक होतोय. पण आदिवासी समाजाच्या जे काही नेते आहेत त्यांना आम्ही तेच सांगतोय की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही आहे, तुम्ही चुकीची असंवैधानिक भाषा वापरू नका. संविधान सगळ्याचं आहे, या समाजाचा संवैधानिक अधिकार आहे. लोकूर कमिशनच्या सगळ्या नि-, अटी आणि शर्ती तो पूर्ण करतो. एकोणीसशे एकतीसचा जनगणना आहे, त्यासोबत सी पी एन बेरारचा तो नोंद आहे आणि सगळीकडे नोंद आहेत, पुरावे आहेत. म्हणून या सगळ्या आदिवासी बांधवांना सांगायचं आहे की ऑगस्ट दोन ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे त्याच्या आधारावरती उपवर्गवारी करून आम्हाला समाविष्ट तुम्ही करू शकता, तुमच्या ताटातलं नको. ह्याच मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आता आक्रमक होताना आपल्याला दिसतोय.